सरपंच Santosh Deshmukh यांचं कुटुंब मुख्यमंत्री फडणीस यांच्या भेटीसाठी गेलं होतं आणि त्यांच्या भेटीनंतर सरपंच संतोष देशमुख अण्णा यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी मीडियासमोर स्पष्ट सांगितलं, आत्तापर्यंत कारवाई कुठपर्यंत आलंय, जे जे आरोपी अटक केलेत त्यांच्याबद्दल काय खुलासे आलेत आणि पुढील कारवाई कधी होणार, संतोष अण्णा यांची हत्या झाली यामध्ये कोण कोण आरोपी आहेत आणि या घटनेचा मास्टरमाइंड कोण आहे, या सर्व घटनेबद्दल सरपंच संतोष यांचे बंधू धनंजय देशमुख यांचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणीस यांच्याबरोबर बोलणं झालं. आपल्या सर्वांना ठाऊकच असेल, Santosh Deshmukh यांच्या हत्येमध्ये आतापर्यंत सर्व आरोपींना ताब्यात घेतलंय. फक्त एकच आरोपी अजूनही फरार आहे, तो म्हणजे कृष्णा आंधळे. बीडचे नवीन SP Navneet Kawan यांनी आश्वासन दिलंय, येणाऱ्या 5-7 दिवसात त्यालाही ताब्यात घेण्यात येईल. पण आज धनंजय देशमुख आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट झाली, कारण की देशमुख कुटुंबियांना ही माहिती हवी होती, Santosh Deshmukh अण्णा यांची निर्घृणपणे हत्या झाली, त्याच्यावरती प्रशासनाने कोणती कारवाई केली आणि नेमकं त्या घटनेचे अपडेट काय आहेत, आत्तापर्यंत ज्या ज्या लोकांना ताब्यात घेतलंय त्यामधून काय निष्पन्न झालंय आणि आरोपींना किती दिवसानंतर या घटनेची शिक्षा सुनावली जाणार. पहा अगोदर सरपंच Santosh Deshmukh अण्णा यांचे बंधू धनंजय देशमुख मुख्यमंत्री फडणीस यांच्या भेटीनंतर काय म्हणाले.
मुख्यमंत्री साहेबांना जे पहिल्या दिवशी अधिवेशनामध्ये सांगितलं होतं तेच आश्वासन आम्हाला दिलंय. आरोपी कुणालाही सोडणार नाही, जे आरोपी आहेत त्यांना सजा भेटणार आहे. महाराष्ट्राला एक उदाहरण भेटणार आहे ह्याच्यातून की गुन्हेगाराला इथं माफ केलं जात नाही आणि तसं आश्वासन आम्हाला त्यांनी दिलेलं आहे.
आज तुम्ही काय निवेदन दिलं? आज तुम्ही कसं निर्णय दिलाय?
आम्ही चर्चा केली आहे, निवेदन नाही दिलं. आम्ही अगोदरच साहेब आपले आमदार साहेब सुरेश अण्णा वगैरे ते बोलत होते, आम्ही चर्चा केली त्यांच्यासोबत ह्या सगळ्या प्रकरणाची आणि आमच्याकडे काही ज्या गोष्टी होत्या ऑफिशियली त्या आम्ही दाखवल्या आणि त्यांच्यासोबत चर्चा झाली. आम्हाला न्याय पाहिजे, मग ते कसा भेटतंय ते साहेबांना सांगितलं आम्ही की आम्हाला न्याय द्या.
कोण वाटतं?
कसं? हा, आम्ही भूमिका फक्त न्यायाची मांडली, आम्हाला न्याय पाहिजे. ते बघतील, ते मग त्यांना ते निर्णय घेतील, ते मुख्यमंत्री आहेत, ते निर्णय घेतील. मला फक्त मला न्याय पाहिजे. निपक्षपातीपणे हा तपास झाला पाहिजे, त्यांनी हो बोलले. त्याच्यानंतर ह्या गुन्ह्यामध्ये कुणीही असलं, किती मोठं असलं तर त्यांना 100% ह्याच्यात शिक्षा होणार हे त्यांनी शब्द दिला आहे. नाही सांगितलं आम्ही
कराडबद्दल, वाल्मिकी कराडबद्दल, वाल्मिकी कराडबद्दल.
आम्ही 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 जे FIR आहेत, FIR प्रमाणे आम्ही बोललो साहेबांना आणि FIR प्रमाणे बोलणं झाल्यानंतर आम्ही जी घटना घडली त्या कालावधीमध्ये सगळ्यांचे CDR काढा आणि त्याप्रमाणे सगळा तपास करा.
सर, वाल्मिकी कराडबद्दल काय बोललात का? वाल्मिकी कराडचं काय रोल आहे, काय वाटतं?
आम्ही FIR बद्दल माझं बोलणं झालंय.
वाल्मिकी कराडबद्दल तुम्ही काय बोललात का?
आम्ही जे FIR आहेत सगळे 28 मे पासूनचे ते सगळे त्यांना दिले.
वो सबको सजा मिलने वाली है, जिसने भी ये गुनाह किया है, जिसने भी हत्या की है, उसको गुनाह मिल
धनंजय मुंडे को लेकर कुछ, धनंजय मुंडे को लेकर
पुरावे म्हणजे जे FIR आहेत पहिल्यापासूनचे एक 4-5 महिन्यातले, ते कसे जुळतात एकमेकाला, त्याचे मी साहेबांसोबत चर्चा केली.
म्हणजे वाल्मिकी कराडचाही जो FIR आहे तो पण याची
सगळे सगळे दिले, सगळे दिले.
जी चौकशी सुरू आहे त्यापासून आपण समाधानी आहात का आतापर्यंत जी काय चौकशीला तुम्ही समाधान आहात का?
हा?
जी चौकशी सुरू
आम्हाला त्याचा अहवाल 1-2 दिवसामध्ये सगळा मिळण्याबाबत पण चर्चा केली. 2 दिवसात ते आपल्याला जे काय तपास झालाय ते आपल्याला कळेल.
मुख्यमंत्री के शब्दों पर आपको भरोसा है?
SIT team मध्ये तुम्ही समाधानी आहात का? SIT team मध्ये तुम्ही समाधानी आहात का?
आम्हाला ज्या बदल करायचे ते सांगितले, जे बदल करायचे सांगितले.
आपण सर्वांनीच ऐकलं धनंजय देशमुख काय म्हणाले. महाराष्ट्रामधील सर्व जनतेला अपेक्षा आहे राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस सरपंच यांच्या हत्येनंतर योग्य ते न्याय करतील, म्हणजे ते कोणत्याही दबावाखाली किंवा कोणाच्याही आदेशाखाली ते काम करणार नाहीत असं त्यांनी आश्वासन दिलं आहे. महाराष्ट्र जनतेला देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून हीच अपेक्षा आहे. मुख्यमंत्री साहेबांना एकच म्हणणं आहे, त्यांनी कोणत्याही दबावाखाली किंवा कोणत्याही गोष्टीला इग्नोर न करता या घटनेमध्ये जे कोणी आरोपी असेल, जे कोणी मास्टरमाइंड असेल त्यांना फाशीची शिक्षा सुनावी. कारण की सरपंच संतोष देशमुख यांची अतिशय निर्घृणपणे हत्या केलेली आहे. त्यांना जन्मठेप किंवा काही वर्षाची कारावास ठेवण्यात येऊ नये, त्यांना फाशीची शिक्षाच देण्यात यावी. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस योग्य तो न्याय देशमुख कुटुंबांना देतील का? कमेंट करून नक्की कळवा.